नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आई एकवीरा देवी केसरी हे भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान वेहेरगाव या ठिकाणी पार पडते. या मैदानात सर्व टॉपचे नंदी आलेत मित्रांनो. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे आणि बकासूरचा आजचा पहिरा जो आहे तो राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंदूरचा बादशाह हिंद केसरी मथुर बरोबर झालेला आहे मित्रांनो. आणि आजच्या या ओपनच्या मैदानामध्ये मित्रांनो, गट क्रमांक सत्तावीसमध्ये बकासूर आणि मथुरची गाडी पळाली. आज ड्रायव्हर बबलू चाचा होते आणि त्यांनी सुंदर अशी गाडी आणली मित्रांनो आणि सुट्टा निकाल घेतलेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर बकासूर आणि मथुरची गाडी पळावी ही अनेक बैलगाडा शौकीनांची इच्छा होती, ते आज पूर्ण झालेले आहे मित्रांनो. आणि आता आपला बकासूर आणि मथुर कोणत्या सेमीत पळणार, त्यांना तास कुठले येणार, हा प्रश्न सर्वांना पडलेला असेल. त्याबद्दलचाच आजचा आपला हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि मथुर ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये पळताना बघायला मिळणार आहे मित्रांनो. पहिल्याच सेमीत गाड्या निघालेल्या आहे आणि सेमी क्रमांक एकमध्ये बकासूर आणि मथुरची गाडी पळणार आहे मित्रांनो. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती आपल्याला बकासूर आणि मथुरची गाडी पळताना बघायला मिळणार आहे. आज गाडीमधनं लागल्या तर असं वाटतंय नक्कीच आज ही गाडी गुलालात राहील आणि सर्व प्रेक्षकांची इच्छा जी होती ती पूर्ण होईल. तर बकासूर आणि मथुरला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका.